रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निवडणूक जिंकण्यासाठी मतदार यादीचा घोळ हा मोठा फंडा - बाळासाहेब थोरात. मतदारांच्या याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे, ही वस्तुस्थिती आहे. काही ठिकाणी नावं घुसवलेली आहेत, ही दुरुस्ती झाली पाहिजे. मतदार यादींची दुरुस्ती व्हावी या मताचे आम्ही देखील आहोत. निवडणुकीसाठी अनेक फंडे वापरले जात आहेत. मतदार यादीचा घोळ हा मोठा फंडा आहे. बाहेरचे लोक आणून मतदार यादीत घालायचे, वेगवेगळे मतदान घडवून आणायचे, हे दुर्दैव असल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
जोपर्यंत या निवडणूक याद्यांमधला जो घोळ आहे तो मिटत नाही, तोपर्यंत निवडणुका
एक तर खरं आहे की निवडणुकीच्या ज्या मतदार याद्या आहेत त्यामध्ये प्रचंड घोळ आहे, ही वस्तुस्थिती आहे. आजच्या पेपरला काही खुलासे आलेत, परंतु ते काही तांत्रिक जे प्रिंटिंग मिस्टेकचे आले असतील. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक प्रकारचे घोळ दिसत आहेत, काही नावं घुसवलेले दिसत आहेत, काही डिलीट केलेले दिसत आहेत. तर ही वस्तुस्थिती आहे, खरं ती दुरुस्त झालीच पाहिजे या मताचे आम्ही सुद्धा आहोत. दुरुस्त झाले पाहिजे या मताचे 100% आम्ही आहोत.